मधली बातमी येते. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मनसे नेते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे. हा Morcha सत्तेसाठी नाही तर सत्यासाठी आहे. हा Morcha खोट्या मतदारांचा नाही तर खऱ्या मतदारांसाठी आहे. गल्ली ते दिल्ली मोर्चाची दखल घ्यायला भाग पाडा, त्यामुळे न भूतो न भविष्यती Morcha होईल असं नियोजन करा, असे आदेश Raj Thackeray यांनी नेत्यांना दिले आहेत. Raj Thackeray यांनी नेते आणि पदाधिकाऱ्यांची एक बैठक घेतली आणि एक नोव्हेंबरला जो Morcha निघणार आहे त्या संदर्भात मार्गदर्शन केलं आहे. मनसे नेते आणि पदाधिकाऱ्यांच्या या बैठकीमध्ये ते बोलत होते. एक नोव्हेंबरला जो Morcha निघणार आहे त्या दृष्टीने नियोजनाकरता काही सूचना Raj Thackeray यांनी केल्या आहेत आणि पदाधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. यामध्ये मुंबई आणि आसपासचे जिल्हाध्यक्ष उपस्थित होते, पदाधिकारी उपस्थित होते आणि या Morcha संदर्भात त्यांना सूचना करण्यात आल्या. वेदांत नेब आपल्याला अधिकची माहिती देतील. वेदांत, एक नोव्हेंबरच्या मोर्चाच्या दृष्टीने आता मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे आणि Raj Thackeray यांनी माध्यमांशी किंबहुना पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलेला आहे. वेदांत,
नक्कीच आपण बघ-, बघतोय ठाकरेंची शिवसेना असेल किंवा मनसे, काँग्रेस, हे तिन्ही पक्ष एक तारखेला जो भव्य Morcha निघणार आहे त्याची तयारी करतायत आणि त्यासाठीच्या बैठका सुद्धा घेतल्या जातात.
हो हो हम्म
आणि Raj Thackeray आताच मनसे नेते त्यासोबत पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि हा Morcha सत्तेसाठी नाही तर सत्यासाठी आहे, त्यामुळे खोट्या मतदारांचा नाही तर खऱ्या मतदारांसाठी आहे आणि त्यामुळे मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन मनसेकडनं करण्यात येतंय.
हम्म
त्यामुळे गल्ली ते दिल्ली या मोर्चाची दखल घ्यायला भाग पाडा, एवढा मोठा हा Morcha काढायचा आहे, अशा प्रकारे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आपल्या नेत्यांना पदाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत आणि त्यामुळे अजून मार्ग निश्चित झालेला नाहीये. मार्ग सुद्धा दुपारपर्यंत निश्चित होईल, कारण तिन्ही पक्षांशी चर्चा करून हा जो मोर्चाचा मार्ग असणार आहे तो निश्चित केला जाणार आहे आणि तो दुपारपर्यंत मार्ग निश्चित करून मग पोलीस आयुक्तांची भेट सुद्धा शिष्टमंडळ घेणार आहे. अश्विन.
वेदांत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. याच.